तर नमस्कार मंडळी, आज मी तुमका अशा एका देवगडमधल्या गणपती बाप्पाचं दर्शन घडवणार आहे जो एकवीस दिवसात तीन रूपा बदलता. ऐकून तुमका नवल वाटलाच असतला ना, तर ह्या सत्य असा. आणि ह्या बाप्पाची नोंद लिम्का बुक रेकॉर्डमध्ये पण असा. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर खवळे महागणपतीच्या दर्शनासाठी. तर आज आम्ही सकाळीच दर्शनासाठी निघाला होता, कारण संध्याकाळी खूप गर्दी असता. ह्या बाप्पाच्या दर्शनासाठी ना खूप लांब लांब ना लोक येत असतात आणि गर्दी पण एवढी असताना म्हणून आम्ही आज सकाळी गेलेलो आहोत. आणि सकाळी जाऊन बघताव तरी पण प्रचंड गर्दी, म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकतास की ह्यो आमचो बाप्पा किती फेमस असात. तर आम्ही पोचलाव तारामुंबरीमध्ये आणि ह्या तुमका विठ्ठल रुक्माईचं मंदिर दिसात. ह्या मंदिरात पण जाऊक विसरा नको, खूप छान मंदिर असा. आजूबाजूची लोकेशन पण चांगली असा. इकडे आम्ही नारळ आणि अगरबत्ती घेतला आणि गेला दर्शनासाठी. तर इकडे पार्किंगची पण सोय असा, जास्त पुढे गाडी नेऊ नको, त्याच्यामुळे खूप नंतर ट्रॅफिक जाम होता. स्कूटर जर आणलास तर पुढेपर्यंत येऊ शकतात. तर आता आम्ही पोचलाव जिकडे बाप्पा बसतात त्या घरात. तर मस्तपैकी वाईब्स एवढे भारी आहेत ना, तुम्ही बघू शकता आपलं ह्यो खवळे महागणपती बाप्पा असा. तर छान वाटता इकडे इल्यावर. एकवीस दिवसात ना तीन रुपया बाप्पाची बदलत असतात आणि नवसाक पावणारे हो बाप्पा असा, कोणी पण नवस केला तर तो नक्कीच पूर्ण होता. तर तुम्ही गर्दी बघू शकता, सकाळी पण एवढी गर्दी असताना आणि संध्याकाळी तर बघू नको, नुसते लाईनी लागलेले असतात. तर ह्या बाप्पाचा विसर्जन असा सोळा तारीखला. तर गर्दीतनं वाट काढत काढत कसे तरी बाप्पाच्या दर्शनापर्यंत पोचलाव आणि प्रसादीचो लाभ उठवला, पेढे लाडू मोदक बिदक सगळा होता. तर ह्यो minivlog कसं वाटलो तो नक्की सांगा.